स्वागत आहे शेतकरी मित्रांनो manish khare या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा आपला वांगी प्लॉट आहे आणि आता हा आपला प्लॉट पूर्णतः फ्लॉवरिंग स्टेज आणि कळ्या सुटलेला आहे आणि आपल्याला त्या पद्धतीनं याला चांगल्यात चांगलं असं फ्लॉवरिंग आणि फळ लागेल या पद्धतीने नियोजन करणं खूप गरजेचं आहे, कारण की मार्केटला एकंदरीत रेटसुद्धा वाढत आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला मालसुद्धा आपला मार्केटला जाईल यासाठी आपल्याला नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला नियोजन करायचं आहे. तर सर्वप्रथम आपला हा प्लॉट निरोगी असणं खूप गरजेचं आहे, कारण की निरोगी जर असेल तर हा रोगासाठी बाधित राहणार नाही आणि वांगी पिकावर कुठलाही रोग नसला पाहिजे, तेव्हाच कुठं जे काही वांगी पीक आहे त्याची ग्रोथ म्हणा किंवा बाकी क्रिया त्यात चालू राहील आणि रोग जर असेल तर त्या क्रिया मंदावल्या जाईल आणि जे काही आपल्याला पाहिजे ते होणार नाही. तशा त्यासाठी सर्वप्रथम झाड हे निरोगी असणं गरजेचं पाहिजे. तर आपण पाहू शकता तर आपले झाड पूर्णतः निरोगी आहे, याच्यावर कुठलाही रोग तुम्हाला दिसणार नाही. वांग्यावर मुख्यतः शेंडअळीचा प्रादुर्भाव राहतो, पावसाळ्यामध्ये खूप प्रमाणात असतो, परंतु उन्हाळ्यामध्ये सुद्धा प्रादुर्भाव येतो. कुठल्या व्हेरायटी असते त्या व्हेरायटीनुसार सुद्धा प्रादुर्भाव राहतो. तर आपल्या वांगीवर शेंडअळी तर आली नाही, समजा येऊसुद्धा शकते, पण ते येऊ नये त्यासाठी आपण पहिलेच याची प्रोसेस करतो. ट्रीटमेंट फवारणीचं, जे काही कीटक असतात, पांढरी माशी वगैरे बाकी इतर, त्याचा जर आपण व्यवस्थित जर नियोजन केलं तर शेंडअळीचं जे काही आहे सर्कल लाईन ते सुद्धा आपल्या याच्यावर येणार नाही. ठीक आहे, तर त्या पद्धतीनं आपण नियोजन केलं. आणि महत्त्वाचं, झाड जेवढं निरोगी राहील त्या पद्धतीनं झाड डेव्हलप होऊन आपल्याला फुलं म्हणा किंवा कुठली क्रिया ते त्याची चालू राहील, त्यासाठी झाड निरोगी असणं गरजेचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकाही झाडावर आपल्या असं कुठलाही रोग आहे नाही. ठीक आहे, पूर्णतः निरोगी झाड आहे आणि झाड जर निरोगी असेल तर त्याची क्रिया हे चालू राहील, रोग जर आला असेल तर त्याची क्रिया हे मंदावते, हे एक लक्षात ठेवायचं. कारण की आपण स्वतः जरी आजारी पडलो, आपल्याला काही जरी खाऊ दिल खायला दिलं चांगलं तर ते आपल्या शरीराला लागू होणार नाही, कारण की आपण मुळात आतमधून रो रो रोगी असतो. त्या तसंच पिकाचं आहे, कारण की पिकावर जर रोग असेल तर जे काही आपण फवारणी वगैरे करू, जे काही स्ट ग्रोथ होण्यासाठी ते काम करणार नाही, त्यासाठी निरोगी असणं खूप गरजेचं आहे. आणि याला फ्लॉवरिंग जर चांगल्या पद्धतीने लाग लागली पाहिजे असं जर आपल्याला वाटत असेल तर आता या झाडाची क्रिया सुरू झाली आहे. ठीक आहे, तर आता फ्लॉवरिंग सुरू झाली आहे. ठीक आहे, आता फ्लॉवरिंग हे येतातच, साहजिक आहे. ठीक आहे, पण आता सुरुवातीला हे झाडाच्या अवस्थेनुसार फ्लॉवरिंग सुरू झाली. आता हे फ्लॉवरिंग समजा अशा पद्धतीच्या याच्या कैपट असे फ्लॉवरिंग झाडाला लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे झाडावर पानं कमी आहे आणि हा जो हिर जांभळ्या कलरचे फुलं आहे हे फुलंच फुलं दिसेल अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे. आणि तुम्ही जर प्लॉट पाहिला तर पूर्णतः फुलं जांभळेच जांभळे दिसेल. आता जसे फांद्या समजा आता जे काही फांदी वाढत जाईल, आता हे असा याचा नवीन शेंडा निघत जाईल, तर जसा शेंडा निघत जाईल अशा झुपक्याच्या याच्यामध्ये याच्या कड्यासुद्धा निघत जाईल. आता बघा कड्या किती आहे, तर अशा पद्धतीनं ह्या अशा कड्या निघत जाईल. जसा शेंडा वाढत जाईल, आता इकडे बघा इथं शेंडा वाढत आहे, म्हणजे इकून जशी फूट निघत तशाच याला कड्यासुद्धा लागत जाईल. कुठले झाड आता बघा या ठिकाणीसुद्धा कड्या लागलेल्या आहे.
या ठिकाणी बघा, हे पहा, जशी वाढ होत जाईल, हे पहा, जशी वाढ होत जाईल तसे याला कड्या निघत जाईल. ठीक आहे, सांगायचं म्हणजे असंच की जसं झाडाची ग्रोथ होईल तसं याला कड्या आणि फुलं जास्त प्रमाणात लागण्याचं कारण सुरू राहील. ठीक आहे, आता काही ठिकाणी फळंसुद्धा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. ठीक आहे, तर आपल्याला महत्त्वाचं असं भरपूर प्रमाणात फुलं आणि कड्या आणि फुलं लागायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला एक काम करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला जे काही आपला प्लॉट आहे या प्लॉटला जर आपण खत नियोजन केलं असेल तरच याचा फायदा होईल आपल्याला. कारण की आपण जे काही नियोजन करू, जर जमिनीतच जर खत नसेल तर काही उपयोग होणार नाही. कारण की वांगी पिकाला आपण जर खत दिलं असेल आणि पाणी वगैरे जर दिलं तर त्यानंतर आपल्याला फवारणी करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि नुसतंच जर आपण म्हटलं की खत दिला नाही आणि आपल्याला भरघोस असं उत्पन्न घ्यायचं आहे तर ते शक्य नाही. कारण की जमिनीमध्ये आपल्या पिकाला अन्नद्रव्यसुद्धा खूप गरजेचं आहे आणि जे फ्लॉवरिंग आपण जे काही फवारणी करू त्या फवारणीचासुद्धा रिझल्ट आला पाहिजे. यासाठी आपल्याला जमिनीमध्ये खत देणंसुद्धा खूप गरजेचं आहे. जर खत जमिनी जर पिकाला आपण खत दिलं असेल न जर फवारणी केली तर त्याचा रिझल्ट आपल्याला एकदम चांगला प्रकारचा पाहायला मिळतो, तेव्हाच आपल्याला रिझल्ट मिळतो, अन्यथा आपल्याला रिझल्टसुद्धा मिळणार नाही. कारण की जे काही क्रिया झाड करायला पाहिजे त्याला जमिनीतून जर खत असलं आणि वरून जर आपण स्प्रे केला तर त्याचा रिझल्ट आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतो. त्यासाठी आपण जर याला खत नियोजन केलं असेल तर नंतर आपल्याला याच्यावरती चांगली फ्लॉवरिंग येण्यासाठी, झाडाची ग्रोथसुद्धा होण्यासाठी तर आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. आता आपण जे काही फवारणीचं शेड्यूल राहील आपलं, ठीक आहे, तिसरं फवारणीचं शेड्यूल आहे आपलं, तर त्या पद्धतीनं आपण याच्यावरती स्प्रे घ्यायचा आहे. ठीक आहे, तसं आपण एक एक्स्ट्रा फवारणी केला सुरुवातीला, तशा तीन झाल्या, पण आपलं जे काही नियोजन आहे त्या पद्धतीनं आपण केलं, कारण की झाडाचा रोग पाहून आपण त्यावरती ट्रीटमेंट केलं आहे. ठीक आहे, तर आपल्याला त्या पद्धतीनं आता पुढची फवारणी घेणं गरजेचं आहे. तर तुमच्या याच्यावर जर फ्लॉवरिंग जर चांगल्या पद्धतीने लागत असेल तर यासाठी आपल्याला फवारणीमध्ये एक इसाबियन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इसाबियन घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या याच्यावरती जर रोग असेल, समजा बुरशीचा जर प्रादुर्भाव जास्त असेल तर आपण रोको घेऊ शकतो, साप घेऊ शकतो, दोनपैकी कुठलेही एक बुरशीनाशक घेऊ शकतो, कारण की बुरशीजन्य जर रोग असेल तर. ठीक आहे, बुरशी असू शकतात परंतु प्रत्येकाच्या प्लॉटनुसार. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं आपल्याला कीटकनाशक, समजा आता आपल्याला याच्यावरती पांढरी माशी, व्हाईट फ्लाय जे काही असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला ॲसेटामाप्राईड घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, ॲसेटामाप्राईड याच्यासाठी कारण की जे काही अळीची सर्कल आहे, जे काही त्याची जे अवस्था आहे त्या अवस्थेसाठी आपल्याला जे काही पांढरी माशी आपल्या प्र पिकावर जो रोग येतो त्या पांढऱ्या माशीच्या माध्यमातून, पांढरी माशी जर असेल तर त्यासाठी आपल्याला ॲसिटामाप्राईड घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पांढरी माशी जर नष्ट झाली तर इतर आपला रोग पिकावर येणार नाही, कारण की पांढऱ्या माशीच्या माध्यमातूनच रोग भरपूर प्रमाणात वाढत जातो किंवा कीटक वगैरे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ॲसिटामाप्राईड घ्यायचं आहे. बुरशी असेल तर बुरशीनाशक साप किंवा रोको घ्यायचा आहे आणि आपल्याला फुलासाठी इसाबियन घ्यायचा आहे आणि फुलं चांगल्या पद्धतीने लागेल त्यासाठी इसाबियन, ठीक आहे. आणि अळीचा जर प्रादुर्भाव असेल तर या ठिकाणी आपल्याला वेगळं घटक घ्यावं लागेल, ज्याच्या याच्यावरती खूप प्रमाणात अळी असेल, ठीक आहे. कोणाच्या याच्या प्लॉटवरती फळ फळअळी जर असेल तर या ठिकाणी आपण क्लोरोफायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन ह्या दोन कॉम्बिनेशनचा आपण एक घटक घेऊ शकतो, ठीक आहे. अळी असेल तर फळअळी किंवा आपण इमामॅक्टिन घेऊ शकतो, ठीक आहे. इमामॅक्टिन बेन्झोन पाच पर्सेंटवालं किंवा एम बी एफचं केमसुद्धा घेऊ शकतो, ठीक आहे. कमी प्रमाणात जर अळी असेल तर तर अशा पद्धतीनं आपण अळीचंसुद्धा नियोजन करू शकतो. परंतु जे काही फ्लॉवरिंग जर आपल्याला जास्त प्रमाणात लागत असेल, आपण जे इसाबियन वगैरे सांगितलं आहे, तर त्यासाठी जमिनीत खत असणं गरजेचं आहे. जर तुम्ही नुसतं म्हटलं की आपण फवारणी करतो आणि आपल्याला भरपूर प्रमाणात फुलं लागले पाहिजे तर असं होणार नाही, जमिनीतसुद्धा खत असणं गरजेचं आहे. तर एकंदरीत ही एक छोटीशी माहिती, जेणेकरून व्हिडिओ जास्त वाढेल नाही, या पद्धतीनं आपण माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ किंवा नवीन नवीन माहिती या प्रत्येक पिकासंबंधित आपण देण्याचा एक प्रयत्न करू आणि आपलासुद्धा या पुढचं नियोजन आपण त्या पद्धतीनं करू. तुम्हाला जर तुमचा प्लॉट अशा पद्धतीचा असेल तर मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही नियोजन करा, निश्चितच चांगला रिझल्ट येईल. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माहिती कशी वाटली तर तुम्ही लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ज्यांचं काही प्लॉट असेल त्यांनासुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.